हा पंचामृत आहे, हा तुम्ही नक्की एकदा वापरूनच बघा.
30-32 क्विंटल के करीब उत्पादन लेके गए और उसमें भी हमारी शेती को कोई नुकसान नहीं हुआ.
सर्वात मायबावरी जीवन ठेवण्याचं काम जर करत असेल, हे फक्त मायक्रोरायझा करते.
एका एकराला किती क्विंटल ते धान तुम्हाला?
गेल्या वर्षी झालं 28 क्विंटल.
मागच्या वर्षी त्यांचा असा अनुभव आहे, 15 क्विंटल प्रति एकर हा ॲव्हरेज या आपल्या एरियामध्ये सर्वात हायेस्ट होता.
याच्यामुळे काय होतंय, धानाची मुळं सफेद होतात, जमिनीत मित्र कीटकांची संख्या वाढते याच्यामुळे आणि धान दीर्घकाळ हिरवा राहण्यासाठी मदत होते. म्हणून आम्ही या व्यायाम फोर्स बऱ्याच दिवसापासून वापरत आहोत आणि याचा फायदा पण आम्हाला झालेला आहे.
क्वालिटीत फरक पडला आणि उत्पन्नातही पण फरक पडला. 4 क्विंटलचा सरासरी उत्पन्न दरवर्षी चांगलं यायला लागला.
मला उत्पन्नामध्ये एकरी 25 ते 30 क्विंटल उत्पन्न होत आहे.
जैसे कितने बोरी होगा ज्यादा?
अभी रोज की 2 बोरा 4 बोरा निकल जाती है.
ते मी ना पहिले घरी रिझल्ट बघितलं, त्याच्यानंतर दुसऱ्याला दिलं.
वटाण माल जो आपला चना वटाणा हा व्यवस्थित यायला लागला.
जो 24 क्विंटल 25 क्विंटल होत होता तो आता आपल्याला 30 क्विंटल पर्यंत आपल्याला गेला. आपण समाधानी आहोत.
अगोदर मला ह्या 12 एकरामध्ये 150 पोते धान झाले. त्या 7 एकराचे मला जवळपास 224 पोते धान झाले.
खर्च तेवढाच आहे, पण आता उत्पन्न जास्त आहे.
या सर्व शेतकऱ्याप्रमाणे पिकांची वाढ व उत्पन्नात बदल घडू शकता. आजच ऑर्डर करा वॅम फोर्स म्हणजेच SNM Agrotech मायकोरायझा, ज्याला शेतकऱ्याची पहिली पसंत पंचामृत या नावाने दुकानात मागितले जाते. फक्त काही आठवड्यात फरक जाणवेल, मातीतील उर्वरकता वाढेल आणि उत्पन्नही. म्हणून म्हटले जाते शेतीचा राजा मायकोरायझा. आजच ऑर्डर करा, व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला सर्व माहिती दिल्या जाईल.